ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
मूक मोर्चा, मूक आपला. प्लीज सगळ्यांनी स्प्रेड व्हाय. 2 मिनिटं थांबा, 2च मिनिटं, गडबड नको. शोभा हो.
शांती शांती शांती.
की थोडस मागं सरकून उभं राहायचंय, प्रेसला फोटो द्यायचा आहे थोडस. म्हणते आणि नेहा हिरेमठची सगळी कथा आपण दोन तीन आमच्या मैत्रिणींकडून ऐकली, पण ह्याच्यामध्ये वाईट आणि इतकं क्रूरतेचं कार्य करणारा हा फयाज, या फयाजला आत्ता 4 दिवस झाले ही कांड झालेला आहे. 18 एप्रिलला ही घटना घडली, आज 22 तारीख आहे, कुठलाही निर्णय याच्यावरती जाहीर झालेला नाहीये. मला सांगू इच्छित आहे की कर्नाटकातल्या ज्या आपल्या रणरागिणी आहेत, कित्तूर चन्नम्मा, वनके ओबव्वा, आपल्या मल्लम्मा आहेत, या रणरागिणींच्या मातीत या नेहाची हत्या केली गेलेली आहे. तर या नेहाची हत्या झाल्यामुळे आज आपण हा कॅन्डल मार्च करतो आहे, पण या कॅन्डल मार्च मार्फत ह्याला फाशीची शिक्षा द्यावी हा संदेश द्यायला मी इथे आली नाहीये, तर त्याला आमच्या स्वाधीन करा, या महिलांच्या हातात स्वाधीन करा, त्याच्या छिपऱ्या ओढून आम्ही त्याला दगडाने इथं खलास करायची ताकद या महिला ठेवतात आणि त्यामुळे ही सजा होणं गरजेचं आहे. कारण इथून पुढच्या आपल्या महिला, आपल्या बहिणी, आपल्या ताई, अक्का आज सेफ नाहीयेत. त्या बाहेर पडू शकतात का? त्या कॉलेज कॅम्पसमध्ये जर मारल्या जातात तर त्याची शिक्षा इतकी ठोस होणं गरजेचं आहे की पुढचा कुठला फयाज चाकू उचलेल तर 100 वेळा विचार करेल की या हिंदू लिंगायत मुलीवरती अत्याचार झाल्यावरती एवढी कठोर शिक्षा होती आणि इथून पुढे कुठलाही असा जिहादी फयाज तयार होणार नाही याची खंत होतीये की प्रशासनाने अजूनही कुठला निर्णय घेतलेला नाहीये.
आणि मी या मार्फत या संदेश देत आहे की तातडीने त्याला लवकरात लवकर सजा करा, नाहीतर याची आम्ही आक्रोश अजून दाखवू, ही मी इथे शब्द देते.